नमस्कार. आज आपण प्रसिद्ध लेखक व. पु. काळे यांचा दोस्त हा कथासंग्रह पाहणार आहोत. यामधली कथा तिसरी, मस्तानी. दुपारी 12:30 वाजता एकदम लहर आली की आज अर्धा दिवस दांडी मारावी, घरी पळावं. शिंका, खोकला, चेष्टेची लहर यांच्याप्रमाणे दांडी मारण्याचीही इच्छा पण दाबून ठेवता येत नाही. लगेच मी अर्जंट कामाच्या फायली बाजूला काढल्या. स्वतः किती फायली हातावेगळ्या करायच्या आणि राजा बापटच्या गळ्यात किती मारायच्या याचा मनात हिशोब केला आणि एवढी तयारी झाल्यावर मग चेहरा टाकून बसलो. 5 एक मिनिटांनी राजाचं माझ्याकडे लक्ष गेलं. माझा चेहरा पाहून हातातलं काम टाकून तो माझ्या टेबलापाशी आला. राजानं जागा सोडली की समजावं चित्रगुप्त जाग्यावर नाही. चित्रगुप्त म्हणजे आमचा हेड क्लार्क राम जोशी. राम जोशी म्हणजेच राम जोशी. आम्ही खुशीत असलो म्हणजे रामजोशी, एरवी तिसऱ्या अक्षराचा लोप करून रामोशी. वत्सा, असा अस्वस्थ का? कसला आघात झालाय का मनावर? राजानं जवळ येताच विचारलं. मी गप्प राहिलो. कबूल केल्याच्या आदल्या दिवशीच बायको माहेरहून परत आली त्याचा धक्का बसला का? राजाचा पुढचा प्रश्न. मी हेतुपुरस्सर गप्प. आज गाडी कुठल्याही दोन स्टेशनच्या मध्ये उभी राहिली नाही त्याचा मनावर परिणाम झाला का? राजाने विचारलं. तरी मी गप्पच. गेले 15 दिवसात अन्नदाता उर्फ डबेवाला ह्यानं एकही खाडा केला नाही हे मनाला इतकं का लागलं? आता गप्प राहणं कठीण होतं. मी राजाकडे केविलवाणं पाहत विचारलं. संशयरत्नमाला संपली का? तू उत्तर देणार नसलास एवढ्यात तर अजूनही खूप आहे. राजा माझ्या शेजारी आसन ठोकीत म्हणाला. राजा बेट्या, ह्या कलियुगात आपल्यासारखे मर्त्य जास्तीत जास्त कशाचा विचार करणार सांग बरं? मी म्हटलं. हा हा, आलं लक्षात. झक मारली आणि तुझा उतरलेला चेहरा पाहून तुझी चौकशी करायला आलो. अर्धा दिवस दांडी मारायचा बेत दिसतोय. त्याच्या ह्या आरडाओरडाकडे मी लक्ष न देता म्हणालो. आहेत आहेत, कलयुगातसुद्धा अंतर्ज्ञानी आहेत म्हणायचं. मी तुला साफ सांगतो, आज मी तुझं कोणतंही काम करणार नाही. राजा म्हणाला. मी शांतपणे टेबलावरचा ड्रॉवर उघडला. त्यातलं गोल्ड फ्लेकचं पाकीट नजरेला पडताच राजा अगदी गोगलगाय बनला. राजा, तुला त्या पैलवानाची गोष्ट माहीत आहे का रे? मी राजाला विचारलं. पाकिटावरची नजर दूर न करता राजानं नकारार्थी मान हलवलं. मी पुढं म्हणालो, अरे सबंध कोल्हापूर संस्थानात त्याच्याशी जोड करील असा पैलवान नव्हता. तो नुसती पैलवानकी करीत नव्हता तर एरवीही दादागिरी करायचा. पण त्याचा एक वीक पॉइंट त्याच्या बायकोला माहीत होता. त्याच्या डाव्या कानाला हात लावला की तो पोराहून पोर होत हे तिनं बरोबर हेरलं होतं. तात्पर्य हेच, बायकांपासून काही लपवून राहत नाही. मला वाटतं बायका जन्मोजन्मी तोच नवरा मागतात ह्याचं कारणच हेच असावं. कुठे बोट ठेवलं की आपला नवरा गप्प बसतो हे त्यांना अचूक माहिती असतं. तेव्हा जन्मोजन्मी तोच नवरा मिळालेला बरा. राजा म्हणाला. हे झालं विषयांतर. तात्पर्य निराळंच आहे. मी म्हटलं. हे गोल्डफ्लेकचं पाकीट तुला दिसलं म्हणजे तुझी अवस्था त्या पैलवानासारखीच होते हे मला माहिती आहे. तुला जर एवढं हे वाटत असेल ना तर मी प्रतिज्ञा करतो. नको नको. राजा एका भीष्माचा आदर्श जगापुढे बस झाला. थोडक्यात काय तर राजाच्या गळ्यात अर्जंट फायली मारून मी तडक घरची वाट धरली. दुपारी 1:30 वाजता मी घरी पोचलो. डोळे चोळीत चोळीत अर्धांगिनीनं दार उघडलं. नेहमीप्रमाणे तिचा नुकताच डोळा लागला होता. मी जेव्हा जेव्हा तिला उठवतो तेव्हा तेव्हा तिचा नुकताच डोळा लागलेला असतो किंवा लागायच्या बेतात असतो. आणि पुष्कळदा तर रात्रभर डाराडूर झोपूनही तिचा क्षणभरही डोळ्याला डोळा लागलेला नसतो म्हणे. किती चांगलं झालं तुम्ही आलात ते. मी परमेश्वराची प्रार्थनाच करीत होते. म्हटलं एखादं आश्चर्य घडू दे आणि ह्यांना लवकर येऊ दे. सौ म्हणाली. ही प्रार्थना स्वप्नातली की जागेपणाची? मी विचारलं. जागेपणाची. बरं, जागेपणाची. स्वप्नात प्रार्थना करायला डोळ्याला डोळा तरी लागायला हवा ना? काल जरा लवणले तर कलईवाला ओरडून गेला. परवा बोहारीणच तडफडली आणि आज आमची पीडा आदळली असंच ना? मी तिचं वाक्य पुरं केलं. नाही हो. आज तर तुम्ही यायला हवेच होतात. आता मात्र मी दचकलो. शेजारच्या ललिताताईनं गेल्या 8 दिवसांत नवीन पातळ आणल्याचं ऐकलेलं नव्हतं. समोर कोहिनूरला नवीन सिनेमाही लागलेला नव्हता किंवा सौनं घर आवरायला काढल्याचंही दिसत नव्हतं. मग तिला माझी एवढी तीव्र आठवण का व्हावी? आता गाफिलात राहून उपयोगाचं नव्हतं.
सौनं मला फार वेळ संभ्रमावस्थेत ठेवलं नाही. त्या कर्तव्यपरायण सावित्रीनं एक्सप्रेस डिलिव्हरीनं आणलेलं एक कार्ड माझ्यापुढे धरलं. त्यावर मजकूर फार नव्हता, पण जो होता तो असा होता की त्यानंतर सबंध कार्ड जरी भरलेलं असतं तरीही ते वाचून अर्थबोध झाला नसता. पत्र आमच्या प. पू. मा. चं होतं. प. पू. मा. म्हणजे परमपूज्य माताजी. हा वाक्यप्रयोग बापट बापटचाच. तातडीनं 60 रुपये पाठवून देण्याविषयी आईने लिहिलं होतं. माझं पत्र वाचून व्हायच्या आत सौनं भरून तयार केलेला मनीऑर्डरचा फॉर्म माझ्यासमोर ठेवला. मी म्हटलं, झकासपैकी सरबताचा किंवा पन्ह्याचा ग्लास तयार ठेवशील मला पाहून. ते राहिलं बाजूलाच, त्याऐवजी पत्र आणि मनीऑर्डरचा फॉर्म ठेवलास. मी चरफडलो जरा. तुम्ही मनीऑर्डर करून या, पन्हं आणि सरबत दोन्ही तयार ठेवते, सौ म्हणाली. बाईसाहेब, माफ करा हां. अर्धा दिवस दांडी मारली ती त्या पोस्टाच्या कुबड जागेत घालवण्यासाठी नाही. असं का बाजीराव? मग बसा इथे गादीवर. सौ म्हणाली. तकिया देते. हातात वासाला फूल आणून देते आणि पाहते एखादी मस्तानी शेजारी बसायला मिळते का ते. पहा पहा, तकिया, गादी, वासाचं फूल हे नंतर दिलंस तरी किंवा अजिबात दिलं नाहीस तरी चालेल. मस्तानी मिळाल्यावर बाकीच्या गोष्टी हव्यात कशाला? तुम्हाला आत्ता गप्पा मारायची लहर आली आहे, पण मनीऑर्डरची वेळ संपायला फक्त सव्वा तास उरलेला आहे. या ना जाऊन पटकन. मग आपण दोघे आहोतच. येताना बर्फ आणा 2 आण्याचा. झकास सरबत तयार ठेवते. संसाराचं रहस्य आमच्या राजा बापटानं जेवढं ओळखलं आहे तेवढं कुणीच ओळखलेलं नाही. मीसुद्धा नाही. मागं एकदा मी त्याला म्हणालो होतो, राजा, काल हिच्यात आणि माझ्यात वादविवाद झाला. मी म्हणालो, आपण शिवाजी पार्कवर फिरायला जाऊ. ती म्हणाली, आपण जुहूला जाऊ. राजानं पटकन मला विचारलं, मग जुहूला तुम्ही किती वाजेपर्यंत थांबलात? मी त्याच्याकडे आश्चर्यानं पाहतच राहिलो. तो पुढे म्हणाला, बघतोस काय असा? नवराबायकोच्या वादात नवऱ्याचीच हार ठरलेलीच. लांबूनच पोस्टाजवळ लांबलचक रांग दिसली. पोस्टाशेजारीच बॉस्को चं दुकान आहे. नवीन शर्टिंग आलेलं दिसतंय असं मनाशी म्हणत मी पोस्टापाशी गेलो आणि अस्मादिकाचा भ्रमनिरास झाला. रांगेतल्या प्रत्येकाच्या हातात मनीऑर्डरचा फॉर्म पाहून ती रांग बॉस्कोसाठी नसून पोस्टासाठीच आहे हे माझ्या ध्यानात आलं. थोड्याच अवधीत मीही त्या रांगेचा एक घटक झालो.
काय शीचं नशीब असतं पाहा. कुणीकडून मला आज दांडी मारायची अवदसा आठवली कोण जाणे. आईचं पत्र तरी आजच का यावं? इथं तरी आज एवढा क्यू का? प्रत्येकाच्या आईला नेमकं आजच पैसे हवे होते का? ज्या प्रश्नांची उत्तरं माझ्याजवळ काय पण रांगेतल्या कुठल्याही माणसाजवळ नव्हती असे प्रश्न माझ्यासमोर उभे राहत होते. ह्या प्रश्नचिन्हांनी वैतागून मी सहज मागेपुढे नजर टाकली. माझ्यासमोर फारशी मोठी रांग नव्हती, पण ती कॉस्मोपॉलिटन होती. दोन-तीन भैय्ये, त्यांच्यापुढे कुठल्यातरी शाळेचा शिपाई, दोन कोळणी, मध्येच एक म्हातारा आणि त्यामागं एक बरणी. बरणी म्हणजे पोक्त बाई. शब्दयोजना बापटाची. रांग मोठी नव्हती, पण आत उभं राहायला जागा कमी असल्यामुळं ती फुटपाथवर आली होती. मला रांगेत उभं राहून चांगली 10-15 मिनिटे झाली आणि अजून मी एक इंचदेखील पुढे सरकलेलो नव्हतो. 15-20 मिनिटांनी मी मोकळा होईन अशी अपेक्षा माझी होती. पण इथे रांग पुढे सरकायचं चिन्हही दिसत नव्हतं. मी ऑफिस सोडल्यावर बापटानं नक्की मला शाप दिला असणार. एवढ्यात पाठीमागं रेशमी वस्त्राची सळसळ आणि बांगड्यांची मंजूळ किणकिणाट कानावर आली. मी मागं पाहिलं. आणि क्षणार्धात मला मी बाजीराव झाल्यासारखं वाटलं. पेशवाई बुडाल्यानंतर मस्तानीचा पुनर्जन्म झाला असावा बहुतेक एवढ्या कालावधीत. झाला असावा नव्हे, झालाच होता. सौंदर्याचा जो काही आदर्श आपल्यासमोर असतो तो इथे मूर्तिमंत अवतरला होता. नितळ कांती, हरणासारखे डोळे, बांधा. पण नकोच, तिचं सौंदर्य असं उपमा अलंकारांनी जखडून टाकणंही माणुसकीचं होणार नाही. प्रत्येकाने स्वतःला मस्तानीसारखी वाटणारी स्त्री आठवावी आणि कल्पना करावी, मला भेटलेली मस्तानी कशी असेल याची. माझ्या सौंदर्याच्या कल्पना, उपमा मी तिच्यावर आणि तुमच्यावरही का लादाव्यात? माझ्यात मग एकदम बदल झाला. सुस्ती पळाली. कोंदट पोस्ट ऑफिसऐवजी तिथे माथेरानचं हवामान खेळू लागलं. मी केसांवरून हात फिरवला. जवळ उभ्या असलेल्या मोटारीच्या काचेत वाकून पाहिलं. चेहऱ्यावरून रुमाल फिरवला. शर्ट-पॅन्टमध्ये पुन्हा पुन्हा खोचला. थोडक्यात म्हणजे एखादी सौंदर्यवती शेजारी उभी राहिल्यावर कुठलाही पुरुष जेवढ्या गोष्टी करतो तेवढ्या सगळ्या गोष्टी करायला मी कसूर केली नाही. आता माझ्यापुढं आणखी 100 माणसं मध्येच रांगेत घुसली असती तरीही मला त्याची पर्वा नव्हती.
ए ए, शुकशुक, मधे काय घुसतोस? माझ्या पाठीमागची ती नवागत अनामिका. पण अनामिका तरी का म्हणा? नाव समजूपर्यंत तिला मस्तानीच का म्हणू नये? तर काय म्हणत होतो मी? हां, ती मस्तानी मधेच घुसणाऱ्या एका माणसावर ओरडली. वास्तविक माझी त्याला हरकत नव्हती. पण हा मोका घालवणं इष्ट नव्हतं. म्हणून मी पुढं झालो. त्या मधे घुसणाऱ्या माणसाच्या शर्टची बाही पकडली आणि त्याला म्हणालो, मिस्टर, पाठीमागं व्हा. आम्ही इथे फुटाणे भाजायला नाही उभे राहिलो. तो वरमला. सोडावॉटरची बाटली फसफसावी त्याप्रमाणे माझ्यामागची मस्तानी हसली. माझी छाती 2 इंच फुगली. मी पुन्हा माझ्या जागेवर येऊन उभा राहिलो. बेधडक मधे घुसताना काही वाटत कसं नाही कुणास ठाऊक? माझ्याकडे पाहात ती मस्तानी सात्त्विक संतापानं म्हणाली, आता तुम्हीच पाहा म्हणजे झालं. जिथं जिथं रांग आहे तिथं तिथं मधे घुसणं आहे आणि जिथं जिथं असं घुसणं आहे तिथं तिथं मारामारी आहे. मी एक लांबलचक वाक्य बोललो. यत्र यत्र धूमः या चालीवर. ती खूश झाली. ही मेली रांगेची पद्धत कुणी काढली कुणास ठाऊक? ती मस्तानी उद्गारली. तेवढ्यात रांगेवर एक सुंदर विनोद आठवून मी म्हणालो, हिटलरनंही ही रांगेची पद्धत शोधून काढली असावी. वाटलंच. ज्याच्याशी युद्धाचा तसा संबंध पोचला नाही त्या तुमच्या माझ्यासारख्या लोकांनादेखील त्यानं असं छळलं म्हणायचं. तर काय हो? भलताच माणूस. वॉर चालू होती तेव्हाची गोष्ट. एक माणूस रॉकेल आणायला निघाला. प्रथम तो गेला बसस्टॉपवर, तर तिथं हा क्यू. माणूस चिडला आणि पायीच रखडत रॉकेलच्या दुकानापाशी गेला, तर तिथंही भलीमोठी क्यू. क्यू म्हणजे रांग हो. माणूस आणखीनच भडकला. म्हणाला, हिटलरनं ही रांगेची पद्धत काढली तर त्यालाच आधी ठार मारावं. म्हणून तो रिव्हॉल्वर घ्यायला दुकानात गेला, तर तिथंही क्यूच. मोठ्या मिन्नतवारीनं पिस्तूल मिळवून शेवटी तो जर्मनीला हिटलरच्या घरी गेला आणि पाहतो तो काय, हिटलरला मारायलाही तिथं क्यू. मस्तानीचं काय, पण मराठी समजणारी सगळी माणसं ही गोष्ट ऐकून मनापासून हसली आणि काहीतरी आपल्याविरोधात विनोद झाला ह्या कल्पनेनं रांगेतला सरदारजी अस्वस्थ झाला. हसणं आणि हसवणं, वा वा! परमेश्वराची माणसाला ही केवढी देणगी! फक्त माणसाला त्या देणगीची जाणीव हवी. किती मस्त जोक आहे हो! कुठे वाचलात? हसू आवरीत मस्तानीनं विचारलं.
राजानं सांगितलं. माझा मित्र राजा बापट. मी उत्तरलो. अय्या! ती चीत्कारली. तुमच्या ओळखीचा आहे वाटतं तो? मी विचारलं. तोच ना? चांगलाच उंच आहे तो? तिनं प्रतिप्रश्न केला. चांगला म्हणजे? माझ्याएवढाच आहे ना तो? मी म्हटलं. म्हणजे उंचच, शिवाय गोरा. माझ्यासारखा गोरा म्हणणार असाल तर मात्र आपला मतभेद होईल. अय्या, तुम्हाला काळा कोण म्हणेल? ती उद्गारली. कोण म्हणेल काय? कुणीही म्हणेल. तो सरदारजी म्हणेल, मनीऑर्डर क्लार्कसुद्धा म्हणेल. मी म्हटलं. अय्या, किती चेंगट आहे तो क्लार्क. मला येऊन अर्धा तास झाला. अजून मी चार पावलंही पुढे सरकलेली नाही. ती उद्गारली. अहो, हे क्लार्क असलेच. मला वाटतं राणीच्या बागेतला गेंडा, कासव, पाणघोडा, अजगर असले सुस्त प्राणी तयार केल्यावर त्या सराईत हातानं परमेश्वरानं हे मनीऑर्डर क्लार्क निर्माण केले असावेत. मी मल्लीनाथी केली. पुन्हा सगळीकडे खसखस पिकली. दुपारच्या उन्हामुळे मी चांगलाच तापलो होतो आणि फॉर्मात आलो होतो म्हणायला हरकत नाही. त्या बापटचं तसंच राहिलं की हो. मी तिला आठवण करून देत म्हणालो. खरंच की. तुमचं ऑफिस कोणतं? तिनं विचारलं. मी ए. जी. च्या ऑफिसात आहे. इस्टॅब्लिशमेंटकडे. बापटही तिथंच असतो. मी उत्तरलो. हत्तीच्या! मी त्याला चांगलीच ओळखते. शेजारच्या बिल्डिंगमध्ये मीही कामाला येते. 9:55ची गाडी. बापटच्या घरापासून आमचं घर अगदी जवळ आहे. पुष्कळदा आम्ही एका गाडीला असतो. ती उत्तरली. मी आणखीनच खूश झालो. सुंदर मुली आपल्यालाही ओळखीच्या आहेत हे मी आता पुराव्यानिशी राजाला दाखवणार होतो. त्याचा एवढा रुबाब नको. मी तिचं आणखी निरीक्षण करीत विचारलं, आज दांडी वाटतं? हो. पिक्चरला जायचं ठरलं दुपारच्या. पण तेवढ्यात आईनं मनीऑर्डरचं काम मारलं गळ्यात. केव्हा सुटका होते कुणास ठाऊक. 40च रुपयाची मनीऑर्डर, पण रुपयाला मिनिट ह्या हिशोबानं 40 मिनिटं घालवावी लागणार. मी घड्याळ पाहिलं आणि तिनं वेळ विचारल्यावर तिलाही वेळ सांगितली. झालं बाई, आता कसला पिक्चर मिळतोय? परांजपे माझ्या नावानं अगदी शंख करणार आता. ती उद्गारली. परांजपे कोण? न राहवून मी विचारलं. माझी मैत्रीण. तिकीट काढून वाट पाहतेय म्हणाली. ती उत्तरली. आणि परांजपेंच्या मैत्रिणीचं नाव काय? मी भीत भीत विचारलं. तिनं प्रश्नार्थक नजरेनं माझ्याकडं पाहिल्यावर मी मिळमिळीत हसत म्हणालो, म्हणजे तुमचं नाव? इश्श, मग त्याला एवढा आडणवळण कशाला? सरळ विचारा की माझं नाव. भारीच बाई तुम्ही लाजाळू. ह्यावेळेला तिनं एवढा मारू अभिनय केला की कोपऱ्यातला पत्र लिहून देणाऱ्या म्हाताऱ्यानंही आपला चष्मा सावरला. ती पुढं म्हणाली, माझं नाव नीलाशा देशपांडे. नीलाशा म्हणजे संधी कसा काय सोडवायचा? मी जवळजवळ ओरडलोच, अहो, त्यात काय झालं? माझा वडीलभाऊ म्हणाला माझं नाव नीला ठेवायचं आणि दुसरा भाऊ म्हणाला माझं नाव आशा ठेवायचं. शेवटी कुणाचंच मन मोडायचं नाही म्हणून माझं नाव नीलाशा ठेवलं. तिनं लांबलचक खुलासा केला. बरं झालं दोनच भाऊ आहेत म्हणून. आणखीन एखादा असता तर तो कदाचित अलका किंवा असंच कोणतंतरी नाव ठेवा म्हणाला असता आणि मग तुमचं नाव नीलाशा लका असं काहीतरी झालं असतं. मी म्हटलं. ती पुन्हा मनमोकळी हसली आणि पोस्टाच्या जुनाट घड्याळानं अडीचचा एक टोला दिला. नीलाशा आता मात्र कावरीबावरी झाली. माझ्याकडे आपले टपोरे डोळे लोभसपणे रोखीत तिने विचारलं, तुम्ही एक काम कराल का? कोल्हापुरी पैलवान आणि राजा बापट ह्यांचे वीक पॉइंट मी एका दमात सांगितले. माझा वीक पॉइंट हा होता, एखाद्या बाईनं असे डोळे रोखून पाहिलं की माझ्यातली हवाच निघून जाते. गाफीलपणे मी म्हणून गेलो, जरूर सांगा. खरं म्हणजे एवढ्या अल्प परिचयात मी तुम्हाला तसदी द्यायला नको होती. मी मनात म्हणालो, पाण्यात पडणाऱ्या ढेकळाचा आणि पाण्याचा पूर्वपरिचय कधी असतो का? तरीसुद्धा ढेकूळ विरघळतोच ना? ती पुढं म्हणाली, मी आणखी 5 मिनिटं थांबले तर माझा पिक्चर हुकेल. मी फॉर्म सगळा भरून आणलाय. त्यात चूक सापडायची नाही. फक्त माझी एवढी मनीऑर्डर करा. कराल का एवढं काम? मी तुम्हाला उद्याच ऑफिसात भेटते. बापटची पण गाठ नाही पडलेली खूप दिवसात. त्याच्याकडून एक आईस्क्रीम पार्टी उकळायची आहे. कशाबद्दल? मी विचारलं. हिशेब जुना आहे फार. कळेलच तुम्हाला उद्या. मी हुरहुरून गेलो. मला वाटलं होतं ही मला आता पुन्हा कधीच भेटणार नाही. यथा कष्टास काष्ठ असं काहीसं होणार. पण तसं होणार नाही तर ठीक. हे काम करायला हवं. तिनं पर्समधून काढलेल्या 100च्या नोटेकडे पाहात मी म्हणालो.
आजचा योग अपूर्वच म्हणायचा. मला आधी दांडी मारायची इच्छा झाली. मनीऑर्डरचे काम आजच निघाल्यानं तुमचा परिचय झाला आणि आता तुम्हाला 40 रुपये पाठवायचे आहेत तर मला 60. तिनं माझ्या हातात 100ची नोट देताना हेतुपुरस्सर माझ्या हाताला स्पर्श केला. पुन्हा माझ्याकडून दहा-दहाच्या सहा नोटा घेताना दुसऱ्यांदा स्पर्श केला. दोन्ही वेळेला सर्वांगावरून आईस्क्रीम फ्रुटीची कांडी फिरवल्यासारखं मला वाटलं. जाता जाता झटकन तिनं डोक्यात खोचलेली गुलाबाची कळी हसत माझ्या हातात दिली आणि म्हणाली, बापटला सांगा, उद्या गंडा घालायला येते म्हणून. टॅक्सी दिसेनाशी होईपर्यंत हात बाहेर काढून पुन्हा पुन्हा अगत्यानं हलवायला ती विसरली नाही. हातातल्या गुलाबाच्या कळीकडे मी पाहतच राहिलो. पोस्टातले इतर लोकही माझ्याकडे मत्सरानं पाहत होते. त्यातल्या अशिक्षित लोकांना पत्रं लिहून देणारा तो म्हातारा, पोस्टात एका कोपऱ्यात बसणारी ही व्यक्ती खरोखर जन्मावीच लागते. जाड काचाचा चष्मा एका कानाला दोरीनं बांधलेला, टकलावर किंवा आखूड पांढऱ्या केसांवर मागं सरकवीत टोपी, खुर्ची-टेबलाच्या पॉलिश उडालेल्या रंगाशी स्पर्धा करणारा कोट, अशा थाटात लोकांच्या अशिक्षिततेवर हा जीव जगत होता. साक्षरता प्रसाराचा कट्टर विरोधक कोण, असं जर कुणी विचारलं तर सरळ ह्या व्यक्तीकडे बोट दाखवावं. एकदाचा मी खिडकीजवळ पोहोचलो. क्लार्कनं माझ्याकडे निरखून पाहिलं आणि मग शांतपणे तो आत्तापर्यंतच्या मनीऑर्डरच्या रकमेचा हिशेब करू लागला. मी आता एकटाच राहिलो होतो. शर्टाची बाही पकडून मागं खेचलेला माणूस केव्हा कंटाळून निघून गेला होता. तेव्हा टोटल करायचं काम त्या क्लार्कला नंतरही करता आलं असतं, पण तसं तो करणार नाही ह्याबद्दल मला खात्री होती. मगाशी निलशाला खूप घाई होती. निलशाला खूश करण्यासाठी मी जे वक्तव्य केलं होतं ते आता मला नडत होतं. रकमेचा हिशेब झाल्यावर त्यानं शेजारच्या माणसाला टोटल चेक करायला दिली आणि माझ्याकडे न बघताच तो आतल्या भागात गेला. दोन ग्लास पाणी प्यायला. पुन्हा खिडकीजवळ आला. मग त्याने पहिले कार्बन पेपर फेकून दिले. नवीन कार्बन पेपर शोधून व्यवस्थित कापून ठेवण्यात त्याने तब्बल 5 मिनिटे घालवली. नंतर त्याने शांतपणे पेन्सिल हातात घेतली. नेमक्या माझ्याच वेळेला पेन्सिलचं टोक झिजलेलं निघालं. मग ब्लेडसाठी शोधाशोध. ते सापडेना. मागं वळून त्याने मराठे, मराठे म्हणून हाका मारल्या. मराठ्यांना ऐकायला कमी येत असावं किंवा पहिल्या दोन-तीन हाकेला ओ द्यायची नसावी.
ब्लेड मिळवून पेन्सिलीला टोक करण्यात त्यानं आपली 5 मिनिटं घालवली. तो जाग्यावर बसल्याबरोबर मी मनीऑर्डरचे दोन्ही फॉर्म्स दणकन त्याच्यासमोर आदळले. काहीच न बिनसल्याप्रमाणे त्यानं पैशासाठी हात पुढं केला. मी त्याच्या हातात नोट जवळजवळ कोंबलीच. नोट हातात घेता घेता तो म्हणाला, "काय राव, सकाळपासून कुणी भेटलं नाही की काय? भेटल्या भेटल्या आत्ताच? इथंच भेटल्या बरं. मी सक्रोध म्हणालो. हो ना, मग ही नोट त्यालाच परत द्या. तो म्हणाला. का? मी जरा गुस्स्यातच विचारलं. उगीच. राणीच्या बागेतला गेंडा, पाणघोडा, अजगर, कासव ह्यांच्या जन्मानंतर आमचा जन्म. कबूल. पण दुसरी एक देणगी दिली आहे परमेश्वरानं ह्या चेंगट जातीला. आम्ही खरी नोट आणि खोटी नोट फार लवकर ओळखतो. ही नोट चालायची नाही. खोटी आहे. दुसरी द्या. खिशात असेल तर. तो कारकून खेकसला. अपूर्व योग! हेच खरं. सगळं पोस्ट ऑफिस माझ्याभोवती गरगर फिरू लागलं. मस्तानी निघून गेली होती. राहिला होता बाजीराव. तोही दुसरा आणि मस्तानीनंच दिलेला गुलाबाची कळी. धन्यवाद.